शिर्डीत घडलेल्या दुहेरी हत्याकांडनंतर गणेशवाडी भागातील अनधिकृत झोपड्यांचं जागा मालकांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्यानं तणाव निर्माण झालाय. काल पहाटे शिर्डीत रस्त्यांवर दोन जणांची निर्घृण हत्या करण्यात आली, तर एकावर प्राणघातक हल्ला करून जखमी करण्यात आले. यानंतर दिवसभर शिर्डीत वातावरण तणावपूर्ण राहिले. मात्र ज्या भागात आरोपीचं वास्तव्य असल्याचं सांगितलं जात आहे, त्या भागात जागा मालकांनी काटेरी झुडूप आणि अनधिकृत वस्ती काढण्यास सुरुवात केली. या दरम्यान अतिक्रमित जागेवर राहणाऱ्यांनी रस्त्यावर संसार टाकून रास्ता रोको केल्यानं तणाव निर्माण झाला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र येथे राहणाऱ्यांनी आरोपी आमचे नातेवाईक आहेत, त्यांना शिक्षा करा, आमच्यावर अन्याय नको असं सांगत निषेध केलाय.
काय घडलं हे कोणालाच माहित नाही. ज्या वेळेस त्यांना सांगितलं तुमचं सामान वगैरे बिराड वगैरे काढून घ्या, त्यावेळेस यांनी पूर्णपणे त्यांचं सामान वगैरे गुंडाळलेलं होतं आणि जिथं यांना जागा भेटन तिथं हे निघून जात होते, याच्यात काही अडचण नाही. पण हे न विचारता डायरेक्ट सामान घ्यायच्या पहिले आले आणि डायरेक्ट जेसीबी लावून मोडतोड करायला सुरुवात केली. मग एवढ्या वर्षापासून हे रहिवासी इथं मतदारसंघात आहे, यांना स्वतःची जागा नाही, राहण्याची व्यवस्था नाही, लाईट नाही, अंधारा कोंधाऱ्यात राहत. आमच्या मालकीची ही जागा नाही, तरी पण आम्ही आमचं बिरड उचलत होतो, पण हे येऊन डायरेक्ट मोडायला सुरुवात केली, आमचं नुकसान केलं.
आहे की तुम्ही भाड्याने कसं राहतात?
आम्हाला स्वतःची जागा नसली तरी मग आम तुमचं सांगायचं काम आहे. आमचं गोरगरिबाचं नुकसान झालंय इथं बी. आमचे दोन पेशंट हॉस्पिटलला गेले, दुसऱ्याची शिक्षा आम्हाला नका देऊ, आमच्या गोरगरिबांना नका देऊ, आमची राहायची व्यवस्था करा, आमची जागेची व्यवस्था करा, आमची हीच मागणी आहे सरकारला.
इथं जे राहणार, इथं जे इथं जे
कालच्या घटनेमुळे ही कारवाई झालेली आहे, पण कालच्या घटनेमध्ये जरी कोणी नातेवाईक असलं यांचा काही संबंध नाही. तुम्ही गुन्हेगारांना शिक्षा करा, आम्ही पण साथ देतोय तुमचा. ते दुःख त्यांना झालं, ते आम्हाला पण झालं, असं व्हायला नव्हतं पाहिजे. पण तुम्ही दुसऱ्यांना त्रास नका देऊ साहेब. गुन्हेगारांना अटक करा, त्यांना शिक्षा द्या, आम्ही पण पाठिंबा देऊ, असं काही नाही.
काल काल
पण काल झालेल्या नुकसानीमुळं, काल झालेल्या घटनेमुळं दुसऱ्याचं घर बेघर करू नका, नुकसान करू नका. आज त्यांचा रोड परिवार सर्व रस्त्यावर येत आहे, त्यांचे हाल होत आहे, हे करू नका.
काल जी घटना एक
काल जे आरोपी होते ते या ठिकाणी राहत नव्हते, ते जावई व कोणी नातेवाईक संबंध होता त्यांचा, पण त्यांचा या ठिकाणी काही संबंध नव्हता दादा. पण तुम्ही नातेवाईक असले म्हणून तुम्ही नातेवाईकालाच लगे मारू नका ना.
बरं, मग तुम्ही स्वतःहून सगळं काढत असताना ते अचानक कारवाई झाली आहे का?
गुन्हे आज आम्ही स्वतःहून सामान वगैरे काढत होतो साहेब, पण अचानक मध्ये ते लोक आले, जेसीबी आला डायरेक्ट मोडायला चालू केली.
जेसीबी वालावला जेसीबी.
आमचे रोड लोक आजारी पडले, बेशुद्ध झाले, कोणी हॉस्पिटलला गेले, फार नुकसान झालंय लोकांचं. वयस्कर माणसं आहे, लहान लहान लेकरं आहे त्यांच्याकडे दादा.
अचानक मध्ये जाणार कुठं ते?
अहो, आज पोरींच्या पेपरला पाठवलं नाही आम्ही शाळेमध्ये, माहिती का?
त्यांची जर स्वतःची जागाही नाही या साम्राज्यात तर जाणार कुठं ते? बेघर झाले ना. खायची व्यवस्था या बाबाच्या नगरीमुळे ते इथं राहतात, पण जर त्यांची खाण्याची कष्ट मोलमजुरी करतात.
ठीक आहे, तुमचं ना आपल्या
आतापर्यंत आमचं मतदान सगळं इडलंय कागदपत्र, पण अशी गलती कधी झाली बी नव्हती.
तो अपंग घेर पुढं, ये रे पुढे.
पण त्यांनी केलं, पण ते आमचे कोणी नाही लागत साहेब.
नितीन सर.
मग आमच्यावर काल अत्याचार आमच्यावर अत्याचार करू नका. ज्यांनी केलं ना त्याला तुम्ही फाशीची शिक्षा द्या. आमचं कोण नाही साहेब, ते कोण नाही लागत.
जाते फक्त जात.
नाही, आमचं कोण नाही ते,
अहो, जात समाज असला म्हणजे तरी पण असं नाही साहेब.
आमचे कोण नाही साहेब, पण आमच्यावर तुम्ही अत्याचार करू नका.
आम्ही जाणार. आमचं काय म्हणणं आहे, आम्हाला लगेच लगेच कुठं कॉप्या कोणी किंवा घरकुल आम्हाला लगेच राहू देतील का लोक? आम्ही बेघर लोक आहे.
साहेब, एवढ्या वर्षापासून
आम्हाला लगेच लगेच कुठं बा- आम्ही काय म्हणलं तर आम्हाला मुदत द्या, दोन दिवसाची द्या, तीन दिवसाची द्या, चार दिवसाची, आमचं तिथं म्हणणं होतं, मी मान्य. पण त्यांनी आज डायरेक्ट जी आणून डायरेक्ट आमचं माझं स्वतःच सामग्री खायची त्या बाबतीत तोडून टाकलं कढई, त्या बाबतीत मी स्वतः तिथं फेकली, मी त्यांनी जेसीबी लावलेला. मग खासदार आल्याशिवाय मी पण मागं जाणार. ही केस पण खासदाराकडे झालेली काल. तर माझं पण म्हणणं आहे का खासदाराशिवाय आल्याशिवाय मी मिटवणार नाही.
हा, तुझे दादा पाटील येईल तिथं.
काय मागणी काय आहे तुमच्या?
माझी मागणी का खासदारांनी यावं, आमचं पण ऐकावं, त्यांचं ऐकलं त्यांनी
आमची व्यवस्था करून देणार हीच मागणी.
दादा येईल ते काल इथं.
तसं आमचं ऐकावं त्यांनी.
ते आमचे नातेवाईक नाही आणि ते असले तरी ऐकून घ्या दोन मिनिटं, ते असले तरी पण त्यांचा आणि आमचा काय कॉन्टॅक्ट नाही, काय संबंध नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मध्ये बोलू नका.
आणि ते त्यांना जावं असेल ते आम्हाला काही घेणं नाही. त्यांनी हे अत्याचार केला ना, मला एवढंच म्हणतं काही गरज मग काल हे अन्याय व्हायला नाही पाहिजे.